नमस्कार, मी रंजना बिडकर. कृषीप्रधान टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया काही ठळक घडामोडी. दीपावली म्हणजे दिव्यांचा सण, काळोख्या रात्रीला उजाडणारा सण. भारतात दिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व असून सामाजिक, धार्मिक तसेच आध्यात्मिकरित्याही दिवाळी तितकीच महत्त्वाची मानली जाते.
राजा रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्येला परत येत होते. यावेळी आपल्या लाडक्या राजाच्या स्वागताकरता अयोध्येवासियांनी असंख्य दिवे लावले होते. कार्तिक महिन्यातल्या अमावस्येच्या दिवशी दिव्यांच्या प्रकाशाने संपूर्ण नगरीमध्ये झगमगाट पसरला होता. तेव्हापासून संपूर्ण भारतात दीपावली साजरी केली जाते. सर्व सणांचा राजा म्हणून हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणून दिवाळीकडे पाहिले जाते. दिवाळीची तयारी सगळीकडे जोमात सुरू झाली असून बाजारपेठही विविध वस्तूंनी सजल्या आहेत. दिवाळीला लागणारे दिवे, फटाके, मिठाई, कपडे अशा विविध वस्तूंची बाजारात रीघ लागली असून लोकांची गर्दीच गर्दी सगळीकडे पाहावयास मिळत आहे.
यात जे दुष्काळाची परिस्थिती होती हे खूप भयावह होती. याच्यामध्ये तर व्यापारी कोलमडून गेलेला होता. त्याच्यापेक्षा थोडा दहा वीस टक्क्याने का होईना पण यावर्षी थोडी वाढ आहे. पण भविष्यामध्ये जे आहे धंद्याचा आमचा जे प्रोग्राम ते धंद्याच्या दृष्टिकोनातून भविष्य जे आहे ते चांगले दिसत नाही. कारण भविष्यामध्ये जे येणारे पिकं आहेत, सोयाबीन वगैरे जे आटोपलं, याच्यानंतर कापूस येते, पण कापूसवर भरपूर रोग आला असं सर्वसामान्य आमचे जे ग्राहक सांगतात, त्याच्यामुळे आम्ही थोडे आज नर्वस आहे. आजची जे परिस्थिती आहे हे चांगली आहे, पण भविष्यात राहील अशी आम्हाला गॅरंटी वाटत नाही.
सगळ्यात जास्त गिरायक आहे आणि गिरायकाची कपड्याची जे क्वालिटी व्हेरायटी आहे ते प्रत्येकाला भारीमध्ये किंवा चांगल्यामध्ये भेटत आहे. आणि यावर्षी माझ्या मतानं प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट हे माझ्या मतानं त्याच्या त्याच्या हिशोबाने शेतकऱ्याला भेटली असं मला वाटते, अशी माझी भावना आहे. गिरायकी यावर्षी भ-, भरपूर आहे, गिरायकी चांगली आहे एकदम आणि नंबर एक गिरायकी आहे.
यावर्षी दीपावली काय म्हणताय?
गिरायकी चांगली असल्यामुळे दीपावली यावर्षी एकदम चांगली होईल अशी प्रत्येक व्यापाऱ्याची इच्छा आहे. अजून आता बात आहे यावर्षी माझ्या मतानं तरी गिरायकी खूप भरपूर, म्हणजे दरवर्षीपेक्षा या दोन तीन वर्षापेक्षा ही गिरायकी यावर्षी खूप चांगल्या प्रकारे एकदम परिस्थिती देत आहे.
चांगली परिस्थिती जाणवते.
लोकांची गर्दीच गर्दी सगळीकडे पाहावयास मिळत आहे. नांदेडवरून गौतम कांबळे व आर्वीवरून धीरज मानमोडेसह ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही.
घेऊया छोटीशी विश्रांती, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त कृषीप्रधान टीव्ही.
माननीय पैलवान श्री तानाजीभाऊ जाधव, टायगर ग्रुप महाराष्ट्र अध्यक्ष यांना जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सम्राट उर्फ सचिन भाऊ कुंभलकर, अध्यक्ष टायगर ग्रुप विदर्भ व सर्व पदाधिकारी. टायगर ग्रुपतर्फे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, गंधाळल्या पहाटेचे येथे वाहू दे आनंदवारे.
जाग यावी सृष्टीला की होऊ दे माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा.
स्वच्छ सारे मार्ग व्हावे, मनही साफ व्हावे, मोकळ्या श्वासातही ते जीवसृष्टी जन्म घ्यावी.
स्पंदनाचा अर्थ येथे एकमेकांना कळावा. ही दिवाळी रोज यावी, माणसाचा देव व्हावा.
कृषीप्रधान टीव्ही परिवारातर्फे सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushipradhan dot T V. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.